गाईज, आमचे जिजू सापडत नाही. कुठे गेला काय माहिती. बस सुटायला लागले आणि आम्ही अजून पोचले नाही.
तो चले.
चलो.
आमची बस जी आहे ना ती नॅशनल पार्क वरून 8:30 वाजता बस स्टँड जवळ पोहोचलेले आहेत. आमची बस ए आली बस वाटते. बस आली. आम्ही आता बसमध्ये बसलेले आहेत आणि आमची बस बघा तुम्ही किती भारी आहे.
Finally.
झोपून जाणार आहेत आम्ही. गाईज, आता इथे वाजले वाजले किती?
आता वाजले 12.
12 वाजले आणि आम्हाला इथे जेवण्यासाठी 20 मिनिटं दिली आहेत या हॉटेलला.
मुंबई.
सो आता इकडे आमचं आधीच जेवण झालं होतं ना, म्हणजे आम्ही घेतलं होतं.
हॉटेल.
सो आता आम्ही इथे कोल्ड्रिंक वगैरे बघतो काय घ्यायचं का. तर जाऊया का मध्ये?
Yes, come on.
चला.
पण चॉकलेट आहे.
हे काय पर्स?
चॉकलेट आहे त्याच्यात.
त्याच्यामध्ये चॉकलेट आहे.
पर्स मध्ये.
कितीला आहे? आजी, हे पाहिजे का तुला? 200 रुपये.
होय.
ते कितीला विचार.
हे कितने का? मराठी बोलू का?
हा, मराठीच बोल. काय आहे ते?
पण आता डायनासोर कॅन्डी खातोय.
तुझे जिजू कुठे आहेत ते बघ. ती नाही ना, 10 वेळा गायब होऊन जातो. या आजीला आईस्क्रीम पाहिजे.
गाईज, आमचे जिजू सापडत नाही.
कुठे गेला काय माहिती.
तर आपल्या बरोबर थांबायचं नाही, म्हणजे काय खायचं असेल, काय घ्यायचं असेल.
कुल्लर आईस्क्रीम पाहिजे तुला?
तुम्ही नाही खात? तुम्ही नाही खात?
ए घेणार आहेत.
वाव, सगळं कॅन्डी कॅन्डी आहे.
सगळं दाखवलं.
हे घे.
ए, माझं फेवरेट भेटला एकदा. आंबा गोळी.
घे ना.
पोळी घेते तर घे.
हे पकड, मी घेते.
Okay.
खजूर आहे, खजूर.
They are all candy. सगळे ड्रायफ्रुट्स आहेत इथे, बिस्किट आणि अजून कॅन्डी आणि इथे सुट्ट्या कॅन्डी आणि इथे I think caramel केलेल्या कॅन्डीज आहेत सर्व, है ना? सर्व कॅरेमल केलेलं आहे.
मी तीनचं
इथे बर्गर पण नाही राहणार का सकाळपर्यंत? बस सुटायला लागलाय आणि आम्ही अजून पोचले नाही. बस चालली. जवळून चालले आम्ही दुसऱ्या बसच्या.
पटापट बस इथून आहे. गुडचट पटकन. आमचं इथे जेवण झालेलं आहे, म्हणजे जेवण झालेलं आहे. जेवण आपलं आधीच झालं होतं. सो आता मी परत आलेले आहे तिथे झोपायला. नेक्स्ट कुठे थांबतील ते आपल्याला माहिती नाही. सो आता आपण झोपूया. गुड नाईट, सकाळी भेटूया. गुड मॉर्निंग. आणि आता वाजलेत 7 वाजले आणि आम्ही आता निपाणी बायपास सोडलाय आणि जवळजवळ 8:30 वाजता आम्ही पोचू आमच्या प्लेसवरती. 8:30 वाजता आम्ही पोचू. इथे लाईव्ह दाखवते. आम्ही आता इथे आहेत आणि 8:30 वाजेपर्यंत आम्ही पोहोचू. सो आता वाजले 7, अजून 1.5 तास आहे. सो आता काय करू शकतो, न्यूज घेऊ शकतो.
काय झालं का?
स्टॉप निघून गेला आपला तरी तुम्ही झोपूनच राहा बस. बघते जाऊन काय आहे ते. जरा पण काळजी नाही तुम्ही लोकांना.
जरा लवकर बघ.
हा तेवढंच बोलतो. बघण्या टाइम आहे अजून, अजून टाइम आहे. आता नेक्स्ट 8:30 वाजता येणार आहे.
चिंगटी गेली काय करायचं ते?
घाबरले तिने. मला वाटलं की आमचा स्टॉप निघून गेला की काय, पण नव्हता निघून गेला. अजून टाइम आहे.
हे गाईज, फायनली आम्ही उतरलाय, पण अजून आमचा प्रवास थांबलेला नाहीये. आम्हाला घ्यायला आता गाडी येत आहे, तो आता गाडीमध्ये जाऊया.
अर्धा तास लवकर आली, पण अर्धा तास लवकर सोडला.
हा, लवकर आली, लवकर सोडलं. आम्हाला गाडी घ्यायला आली आणि आम्ही चाललोय.
रिमेंबर?
युपी यात्रा.
युपीला पण आलेली.
चला मग आता. लाल माती. तुझी ही आहे ना जाम. रस्ता एक, गाड़ी दो, फिर भी निकल गई.
फिर भी हम निकल गए.
नाही, मी
पहिल्यांदा आली या.
आता.
हा, बरी आहे, बरी.
बरे आहेत ना? कसे आहेत?
बरी आहे. आई
दमली.
हं?
दमली ग.
दमली हो, एवढं लांब पडला म्हटल्यावर दमणार की.
वहिनी कुठे गेली?
आहेत, आहेत आतमध्ये. बाई, या तुम्ही चहा पिऊन घे. अरे, चहा पिऊन घ्या. हो, तेच चहा ठेवलेली आहे माझ्या. नाही. मला वाटलं हे येतं आमच्या कॅल्विन काय वाटलं.
किती वर्षाने आले.
मला लहान होते तेव्हा. ये बाय. ये जावाय तुम्ही, या दोघं पहिला.
हा, पहिला. पैसे.
मी ओळखलं नाही हो, मला असं कोणतरी नवरा.
होय, मनाचं नवरा तो.
होय, बा, माहिती नाही.
ये ग बाय.
माहिती पाहिजे नाही, उगीच आम्ही बघितलोच नाही तर काय करणार?
लहान होते.
ती आलेली की लहान असताना आलेली भरपूर.
लहान होते.
ही आली नव्हती, ही आलेली की.
ये जन्म या. जा बाळा. ये. ये. पहिल्या म्हणजे भाषा आल्या.
पाहिजे की.
बाबा.
काय?
ये ये.
या, चला.
चला चला चला. हे गाईज, आम्ही फायनली पोहोचलेले आहेत घरी आणि आता हे सर्व आंघोळ करू का नको?
हाय बोल, असं कर.
हाय बोल, हाय.
हाय.
नाव बोल तुझं.
नाव बोलते सर, नाव बोल.
माझे नाव सई पती जोशी.
वा वा वा.
राहणार कुठे?
गावाचे नाव?
माझे नाव सई पती जोशी, राहणार गोवा, जिल्हा कोल्हापूर, नदीचे नाव तमुनापन्ने.
असं का?
नाव पण सांगितलं तिने.
नदीचं नाव असं असं काहीतरी.
नदीचं नाव काय?
तमुनापन्ने.
थन्नपन्ने.
तमुनापन्ने.
तन्ने पन्ने मग तन्ने.
तमुनापन्ने.